यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर भाजप सेना आमदार संघ मुख्यालयात जाऊन अभिवादन करणार आहेत. शिवसेना आणि भाजपचे आमदार येत्या रविवारी संघभूमीत जाऊन अभिवादन करणार असल्याचं कळतंय. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा युतीच्या आमदारांना संघ मुख्यालयात बौद्धिक शिक्षण दिलं जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मात्र अनुपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडून. प्रवीण, काय अधिक माहिती या संदर्भात?
दरवर्षी जेव्हा हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये आयोजित केलं जातं तेव्हा एक दिवस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं रेशीमबाग परिसरामध्ये स्मृती भवन आहे, त्या ठिकाणी डॉक्टर हेडगेवारांचं समाधी आहे. त्या परिसरामध्ये समाधीच्या परिसरामध्ये जाणं, संघाचा विचार जो आहे तो विचार त्यांना सगळे आमदार मंत्री महायुतीचे जे आहे त्यांना आमंत्रित केलं जातं. संघाचा विचार त्यांच्यापर्यंत पोहोचावा. हेडगेवारांच्या समाधी परिसरामध्ये जो हॉल आहे त्या ठिकाणी एक वैचारिक या ठिकाणी त्यांना पुस्तकं दिले जातात. वैचारिक साठा जो आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तो सगळा त्यांच्यासोबत शेअर केला जातो. पण यावेळेस महायुतीमधला घटक पक्ष हा राष्ट्रवादी अजित पवार या पक्षाचे आमदार मंत्री काही जाणार नाही अशी प्राथमिक माहिती आहे. अजित पवारांनी गेल्या काही काळामध्ये आपला पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे आणि कुठल्याही पद्धतीनं एका धर्माच्या संदर्भामध्ये आपला पक्ष नाहीये, तसा विचारसरणी नाहीये, त्यामुळे हा निर्णय घेतलाय का अशाही चर्चा सुरू झालेल्या आहे. पण गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग परिसरामध्ये हा कार्यक्रम एक दिवस ज्या हिवाळी अधिवेशनाच्या सकाळी असतो तो यावेळेस रविवारी शेवटच्या दिवशी चौदा तारखेला ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे अजित पवार या ठिकाणी गेले तरी त्यांच्यावरती प्रश्न त्यांचे सहकारी जुने जे आहेत ते उपस्थित करतील, नाही गेले तर त्यांचे आताचे सहकारी प्रश्न उपस्थित करतील. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे.
निश्चितच प्रवीण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.